नमस्कार बंधू भगिनींनो, मी आपणा सर्वांचा बंधू Kashinath Baba उर्फ दिगंबर Sanatan Satya यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजच्या विषयामध्ये यूट्यूबमध्ये आजपर्यंत कोणी जे सांगितलं नाही ते आज मी संपूर्णपणे सांगणार आहे. ते म्हणजे संचार. संचाराविषयी संपूर्ण आपण माहिती घेणार आहोत. संचार येण्याची अवस्था काय असते, संचार आल्यानंतर तो ओळखायचा कसा, संचार आल्यानंतर काय केलं पाहिजे, सविस्तर आणि इत्थंभूत आपण आज चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम संचार म्हणजे काय? संचार म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या शरीरामध्ये विशिष्ट देवीदेवतांचं, गणांचं व्हायब्रेशन येणं म्हणजे संचार. अशी आपण ढोबळ मनाने व्याख्या करूया, याला आपण संचार म्हणूया. आता पहिला प्रश्न असा आहे की संचार येण्यापूर्वी काय संकेत मिळतात? तर संचार येण्यापूर्वी पहिल्यांदा ज्याच्या शरीरामध्ये संचाराची सुरुवात होणार आहे अशा व्यक्तीला डोकं जड होणं, शरीर जड होणं, कशात लक्ष न लागणं, खूप खूप रडायला येणं, कारण नसताना रडायला येतं, कुठंही रडायला येतं, अंगावरती काटा येणं, अंगावरती शहार येणं, अंग थरथर कापणं, असे प्रकार संचार येण्यापूर्वी होत असतात. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की कदाचित जर संचार खुलून आला नाही, संचार मोकळा नाही झाला तर याचे त्रास देखील होत असतात. मग आता हा संचार मोकळा करण्याच्या काय पद्धती असतात? तर याच्या अनेक पद्धती आहेत. प्रत्येक गुरुवर्य आपापल्या पद्धतीनं करत असतो. आरत्या घेत असतात, स्नान घालत असतात किंवा प्रत्येक गुरुची जी विशिष्ट पद्धत आहे त्या पद्धतीने ते करत असतात. माझ्या इथं आल्यानंतर जास्ती करून स्नान घालणं, म्युझिक लावणं असं आम्ही काही करत नाही. दैवी शक्तीच्या आधारे हे संचार आम्ही मोकळे करत असतो. आता अनेकांचा प्रश्न आहे की संचार येण्याची पद्धती काय आहेत? पहा, संचार यायला लागल्यानंतर काही काही लोकांचा संचार खूप मोठ्यांदा नृत्य करतो, हसतो, ओरडतो, देवाचं नाव घेतो. काहींचा संचार येतो तर ते जागेवरच घुमत असतात, ते ज्यादा नृत्य करत नाहीत, स्थिर असतात, हातपाय हलवतात किंवा मागं पुढे डोकं करत असतात, शांत असतात. तर काहींचा संचार आल्यानंतर ते रडायला लागतात, हसायला लागतात, अशा वेगवेगळ्या पद्धती असतात. आता संचार जर रडत येत असेल तर त्याला सुद्धा काही त्रास असतात, हे त्रास सुद्धा मोकळे करावे लागतात. पहिला प्रश्न की अनेकांनी मला असा प्रश्न विचारलाय की माझ्या शरीरामध्ये संचार येतोय, परंतु हा संचार आल्यानंतर बाहेर काय काय चाललंय हे मला समजतं. तर आता मी तुम्हाला हे समजून सांगतो की संचार आल्यानंतर, शरीरामध्ये संचार आल्यानंतर त्याचे काय काय अवस्था असतात. पहिला संचार असा असतो की संचार आल्यानंतर बाहेर कोण काय बोलतंय, कोण काय करतंय हे समजत असतं. त्याचबरोबर आपण काय बोलतोय हे पण समजत असतं. परंतु अशा व्यक्तीचं स्वतःच्या शरीरावरती कंट्रोल राहिलेलं नसतं. कोणीतरी आपल्याकडून ते करून घेते असं वाटत असतं. दुसऱ्या प्रकारामध्ये बाहेरचं थोडं समजतं, आपण काय बोलतोय थोडं समजतं, तर थोडं समजत नाही. तिसऱ्या प्रकारामध्ये संचार आल्यानंतर त्या व्यक्तीला काहीच समजत नाही. थोड्या वेळाने भानावरती आल्यानंतर तीच व्यक्ती म्हणते, मी काय काय केलं सांगा. अशा प्रकारचे हे संचार असतात. आता सर्वात विषय असा आहे की संचार हे कोणाकोणाचे येऊ शकतात. देवी देवतांचे येतात, गणांचे येतात, भूतप्रेत पिशाचे येतात, चेड्याचे येतात. प्रत्येक वेगवेगळे असतात. तामसी शक्तींचे संचार भयंकर त्रासदायक असतात, त्यांना आपल्याला घालवावंच लागतं, ठेवून चालत नाही. अनेक वेळेला संचार आल्यानंतर शिव्या देणं, डोळे वटारणं, दात ओठ खाणं, कपडे फाडणं, केस विस्कटणं या गोष्टी पण होतात. हा काही देवाचा संचार असू शकत नाही. अनेक प्रकार असतात. संचार आल्यानंतर सर्वप्रथम या संचाराची परीक्षा घ्यावी लागते की हा संचार खरा आहे, खोटा आहे, देवाचा आहे, गणाचा आहे, भूतप्रेताचा आहे. या पहिल्यांदा परीक्षा घ्याव्या लागतात. परीक्षा घेतल्यानंतर दुसरा विषय येतो की त्याची गेनमाळ करणं. आता गेनमाळ म्हणलं की अनेक लोक घाबरतात. लाखो लाखो रुपयाचा चुराडा होत असतो आणि इतके पैसे आणायचे कुठून? परंतु मी आपणास सांगू इच्छितो की घाबरू नका. माझ्या इथं अत्यल्प फीमध्ये गेनमाळ केली जाते, शास्त्रशुद्ध पद्धतीने केले जाते. कोणत्याही प्रकारचा धागडदिंगा, कोणत्याही प्रकारचा देखावा, अनावश्यक खर्च इथं केला जात नाही. मात्र पूर्णपणे शास्त्रशुद्ध पद्धतीनं गेनमाळ केली जाते. आता संचार आल्यानंतर गेनमाळ करावी लागते. गेनमाळ मध्ये गुरुमंत्र घ्यावा लागतो. गुरुमंत्र घेतल्यानंतर देवी देवतांची घरी स्थापना करावी लागते, गादी भरावी लागते. आणि यामध्ये बंधू भगिनींनो, यामध्ये तुम्ही खूप सावध असलं पाहिजे, कारण इथं जर भोंदू गुरु असतील किंवा अर्धवट ज्ञानाचे गुरु असतील तर तिथून पुढे देखील तुम्हाला त्रास होतो, त्रास होत असतो. म्हणून योग्य गुरुकडून योग्य मार्गदर्शनाखाली हे सर्व करावं लागतं. नाहीतर आता गेनमाळीची मार्केट खूप मोठं आहे, खूप लाखो रुपयाचे उलाढाली होतात. तुम्हा लोकांचा एक प्रॉब्लेम काय आहे, तुम्ही देखाव्याला भुलता. एखाद्याने काहीतरी देखावा केला की तुम्हाला वाटतं हा खरा गुरु आहे आणि यातून तुम्ही त्यांच्याकडून गेनमाळ करत असता, गुरुमंत्र करत घेत असता, एवढा खर्च करून देखील भविष्यामध्ये सुद्धा तुम्हाला हा त्रास तुमच्या पाठीमागचा काही जात नाही. म्हणून गेनमाळ ही योग्य व्यक्ती करून करा आणि गेनमाळीला खूप मोठा खर्च अजिबात येत नाही. माझ्या इथं अत्यल्प खर्चामध्ये गेनमाळ केली जाते. वस्तू सुद्धा तुम्ही काहीही आणायच्या नसतात, वस्तू सुद्धा आमच्या इथल्याच असतात, तुम्ही फक्त यायचं असतं. तर आता संचारासंदर्भात कोणाचा संचार नाव सांगत नाही, कोणाचा संचार मोकळा होत नाही, कोणाला गेनमाळ करायची असेल, गादी स्थापना असेल, गुरुमंत्र असेल, संचारासंदर्भात ज्या पण काही गोष्टी असतील तर हा जो खालील फोन नंबर दिलेला आहे ह्या फोनवरती आपण फोन करू शकता. यानंतर आपण पुढे ठरवू तुमचं काय करायचं ते. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.